बघा मित्रांनो, आता आपला असं देशी जुगाड असं झालेलं आहे बघा, हे असं झालेलं आहे. आणि हे जे आहे ना इथं, हे जे होल आहे ना, हे होल आहे ना, आपण ते मोटरसायकलचे जे आरशाची दांडी आहे ना त्याच्या खाली फिट करायचा हा. आणि फिट केल्यानंतर आहे ना असं आपलं हे असं इथं मोबाईल लावायचं इथं याला, आणि आपण मोटो ब्लॉगिंग करायचं, त्याच्यासाठी हा आपण देशी जुगाड बनवलेला आहे. Hello, good morning, good morning, good morning, welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आता आपण आपल्या घरामधून सर्व आंघोळ पाणी चहा पाणी सर्व होऊन आता नाक्यावर जायची तयारी सुरू झालेली आहे. बघा आज वातावरण जरा बरं आहे बाहेर, तर चला निघूया आपण नाक्यावरती. हाँ बराबर बराबर, अरे बराबर, कोई चलेगा चलेगा, आ जाएगा आ जाएगा आ जाएगा, उसमें आ जाएगा.
दोनों तरफ वही नट क्या?
नहीं नहीं, इसमें छोटा छोटा, ये छोटा है, ये नट नहीं बताया कि मैंने आपको. देखो ये नट है ना, ये ऐसा नट घुसना चाहिए ऐसा.
मशीन बंद कर.
हाँ हे आमचा अफजल भाई आहे, देशी जुगाड. <laughs> मोटो बाईकसाठी ना, मोबाईल माउंटसाठी ना आपण देशी जुगाड करतोय. हे बघा, हे पट्टी बनवतो आपण. हां बस बस बस. मित्रांनो, आपण हे हा जो आहे ना, आपली जी मोटरसायकल आहे ना, मोटरसायकलला मोबाईल लावून आणि व्हिडिओ शूटिंग काढण्यासाठीचा हा जुगाड आहे. आपण हा घरच्या घरी करतोय. हा फिट केलेली खोलून घेऊ जरा हिला पहिली, कारण ही काय झालं, पातळ झाली पट्टी. त्या पातळ पट्टीमुळे काय झालं, मोबाईलच्या वजनामुळे ती लपकते, ती अशी खूप हलती, व्हायब्रेशन खूप होते तिला, म्हणून आता ते आपण काढून टाकतो.
हे मित्रांनो, पहिली ही पट्टी बनवली होती, हे मोठं होल आणि हे छोटं होल, पण ही काय होती लपकती त्या वजनामुळं मोबाईलच्या, त्यामुळं आता ही करून ही कॅन्सल केली आणि मग ही मस्तपैकी स्टीलची आहे ना मस्त बनवून आणली. हे एक मोठं होल पाडलं, ते आरशाला लागलं, आरशाच्या दांडीला लागलं जाईल आणि इथं मोबाईल फिट होईल. आणि आपलं हे आहे ना, हे आपण विकत आणलेलं आहे 100 रुपयाचं मोबाईल माउंट आहे. ते आता आपल्याला याला असं फिट करायचं बघा, असं असं फिट करून आहे ना हे असं आपल्याला फिट करायचं आहे. आणि त्याच्यासाठी एक ही पट्टी पण आणलेली बघा ही. तर आता आपल्याला पहिलं पण याला फिट करू, हे असं येईल हे टोटल सर्व असं. तर मित्रांनो, आपण आहे ना आता घरून नाक्यावर आलेलो आहे आणि यायच्या नाक्यावर यायच्या अगोदर आहे ना एक हे बघा, ही जी स्टीलची पट्टी आहे ना ही फॅब्रिकेशनवाल्याकडून जाऊन आहे ना आणि ही बनवून घेतलेली आहे. आणि आपण हे जे याच्यासाठी बनवतो की आपलं जी मोटरसायकल आहे ना, तिला हे लावून आहे ना, आपल्याला मोबाईल लावून आपल्याला व्हिडिओ काढता येईल मोटरसायकलवरती. मोटो ब्लॉगिंगसाठी आहे ना, हा आपण देशी जुगाड करतोय. तर बघा, आता ही आपण ही ना ही एक पट्टी बनवली लोखंडी, हिला होल मारून आणलं फॅब्रिकेशनमधून. आणि ही जी पट्टी आहे ना, ही आपण फॅब्रिकेशनवाल्याकडूनच घेतली. हे नटबोल्ट घेतले, त्याला होल मारले. आणि हे जे मोबाईल हँगर आहे ना, हे माउंट, हे 100 रुपयाला विकत घेतलं. आणि बाकी हे 50 रुपयामध्ये झालं सर. आपली ही पट्टी, ही पट्टी झाली, ही पट्टी, ही खालची स्टीलची पट्टी आणि नटबोल्ट, असे 50 रुपये जुगाड झाला. म्हणजे असा 150 रुपयामध्ये आहे ना हा देशी जुगाड झालेला आहे. आणि मित्रांनो, आता आपण हा आहे ना असं मोटरसायकलला लावून आहे ना, आणि याला मोबाईल लावून आपण मोटरसायकलवरती मोटो ब्लॉगिंग करणार आहे आपण. त्याच्यासाठी आपण हा देशी जुगाड केलेला आहे. तर बघूया आता मोटरसायकलला लावून आपण घरी गेल्यानंतर. तोपर्यंत थांबूया आपण. ओके. बघा मित्रांनो, आता आपला असं देशी जुगाड असं झालेलं आहे. बघा, हे असं झालेलं आहे. आणि हे जे आहे ना इथं, हे जे होल आहे ना, हे होल आहे ना, आपण ते मोटरसायकलचे जे आरशाची दांडी आहे ना, त्याच्या खाली फिट करायचा हा. आणि फिट केल्यानंतर आहे ना, असं आपलं हे असं इथं मोबाईल लावायचं इथं याला, आणि आपण मोटो ब्लॉगिंग करायचं. त्याच्यासाठी हा आपण देशी जुगाड बनवलेला आहे. आता बघूया किती सक्सेस होतो तो. घरी गेल्यानंतर संध्याकाळी ज्यावेळेस आपण घरी जाऊ किंवा सकाळी तो मोटरसायकल आहे ना आपण फिट करून आणि आपलं काम सक्सेस झालं आहे का बघू, किंवा मग त्याच्यात काही थोडेफार सुधारणा करायचे असेल तर ते करून आणि मोटो ब्लॉगिंग करू आपण. तर त्याच्यासाठी आपण केलेला हा देशी जुगाड आहे. तर बघूया मित्रांनो, आता हा देशी जुगाड कसा सक्सेस होतो ते. <laughs> चला, ओके, तोपर्यंत थांबूया आपण.